विकासासाठीची जी चळवळ आहे ती मुळात फार वर्षापासून चालू आहे. यापूर्वीच्या आंदोलनात वरिष्ठांनी गणपतरावजी साठे साहेबांच्या काळापासूनची आंदोलनं सांगितली. आमच्या काळातलं सर्वात ताजं आंदोलन होतं क्रीडा संकुलाचं. तर क्रीडा संकुलासाठी विक्रांत असेल किंवा दिनेश गाडेकर आणि आम्ही सर्व बांधवांनी त्यावेळी एक आंदोलन उभा केलं होतं चौकामध्ये या ठिकाणी. तर त्यावेळी सर्व पाठपुरावा आम्ही केला आणि नगर ग्रामपंचायत त्यावेळी होती, तर ठरावाच्या माध्यमातून आमच्या ठरावाच्या माध्यमातून ते झालं असं तसं सांगितलं गेलं. पण आजच्या कंडिशनला त्या जे काय क्रीडा संकुल आहे त्याची अवस्था काय आहे, फक्त आंदोलन करून किंवा चळवळ उभा करून काय होणार नाही, तर आपल्याला सर्व गोष्टीचा पाठपुरावा करावा लागेल. या ठिकाणी विद्यमान आमदार असतील किंवा या तालुक्याचे सुपुत्र असतील, आज आरोग्यमंत्री म्हणून जे आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत आदरणीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब असतील किंवा आमचे काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे असतील किंवा इतर आता नव्यानं आपल्या आपल्याला जे आपल्या विकासासाठी आपल्याला शब्द देत आहेत किंवा आपल्याला जे काही इच्छुक लोक तालुक्यातून सांगत आहेत की आम्ही आमदारकीला विधानसभेला इच्छुक आहोत, सर्वांनी वरिष्ठ पातळीवर भरीव असं योगदान देणं गरजेचं आहे. फक्त बोलून आणि आंदोलन करून काय होणार नाही. आम्ही मित्रांनो मागच्या आठवड्यात सांगायचं झालं तर जी कोर्टात याचिका दाखल केली होती, कोर्टानं ती फेटाळलेली नाही. गैरसमज काही लोक पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत कुर्डूवाडीमधून, तर तशी काय फेटाळण्यात आलेली नाही. ती प्रीमॅच्युअर कंडिशनला ती याचिका केली गेली होती. यामध्ये तत्कालीन रणजित पाटील जे राज्यमंत्री होते त्यांना नारायण आबा पाटील यांनी एक पत्र दिलं होतं की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये ते कोर्ट झालं पाहिजे म्हणून. तर हा निकष असू शकत नाही. राजकीय राजकीय दृष्ट्या हा जो काही विषय झाला होता तो निकष असू शकत नाही मित्रांनो. तर त्यासाठी आपण सर्वांनी राजकीय पण आणि जे काय प्रशासनाच्या स्तरावर किंवा न्यायालयीन लढाई लढतोय त्याला आणखी मोठं स्वरूप दिलं पाहिजे. मध्यंतरी मुद्दाम मी त्या गोष्टी मांडायला नाही पाहिजेत, पण मुद्दा मांडतोय की याचिकेसाठीचा जो खर्च आहे त्यासाठी सुद्धा उदासीनता दिसून आली त्यावेळी. मुद्दाम मला वाईट वाटतं ते मुद्दाम या भर चौक शिवाजी चौकामध्ये त्या गोष्टी मांडणं मला चुकीचं वाटतंय. पण आज एवढं नुसतं बोलणं आहे, इथं आपण आज एक एक हजार रुपये जरी गोळा झाले त्यावेळी किंवा आज जरी झाले तरी लाखो रुपये उभारू शकतात. तर न्यायालयीन लढ्यासाठी पैसा महत्वाचा असतो, इम्प्रेशन असलं पाहिजे कोर्टाचं, कोर्टासमोर त्या जो कोणी लढणारे आणि मुद्दे मांडणारे. आम्ही आमच्या पद्धतीनं सर्व विचार करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या केलेल्या आहेत. आजचा जो मुद्दा आहे मतमोजणीचा त्या निवेदनामध्ये पण लिहिलेला आहे आणि मी रावसाहेबांना पण एक विनंती करतो की जे हँडबुक असेल निवडणूक आयोगाचं त्या निकषामध्ये पण पाहावं की काय आहे काय नाही, त्यामध्ये त्या त्यामध्ये काय निकष दिलेले आहेत. आणि तात्पुरत्या स्वरूपात असं असं बोललं जातं की फक्त तिथं मशीन ठेवायला जागा आहे पण मतमोजणी दिवशीची अडचण आहे. तर मतमोजणी दिवशी तिथं रेन पेंडाल उभा करावं, म्हणजे रेन वॉटरचा म्हणजे पाण्याचं काय.